Hi friends, gardening with Ujjwala गार्डनमध्ये तुमचे स्वागत आहे. परंतु आज मी माझ्या बागेचा व्हिडिओ न टाकता माझ्या वडिलांच्या शेतातील हा व्हिडिओ आहे. जेव्हा आम्ही माहेरी गेलो होतो तेव्हा आम आमच्या शेतामध्ये गेलो होतो. प्रत्येक वेळेस जेव्हा आम्ही माहेरी जातो तेव्हा शेतामध्ये जातोच, कारण शेतामध्ये खूप करमतं आणि मुलांनासुद्धा खूप मजा वाटते. हिरवगार शेत बघून तर कुणालाही छान वाटेल आणि खूप छान वाटतं माझ्या वडिलांच्या शेतामध्ये, कारण इथे भाजीपाला, संत्रे, सर्व फळांची झाडं असे या शेतामध्ये आहेत आणि पाणीसुद्धा आहे, तर मुलांना खूप मजा वाटते. आणि इथे राहण्याची सुद्धा खूप छान सोय आहे. मस्त असं त्यांचं शेतामध्येच घर आहे, त्याच्यामुळे सुद्धा इथे राहण्याचा सुद्धा काही प्रॉब्लेम नाही. आणि इथे बघू शकता त्यांच्या शेतामध्ये हे चेरी टोमॅटोचे असे झाडं आहेत. तिकडे विदर्भामध्ये याला भेद्रसुद्धा म्हणतात आणि तेच आम्ही तोडून घेत आहोत, कारण याची भाजीसुद्धा खूप छान होते, चटणीसुद्धा खूप खायला छान होते. मला तर खूप आवडते. अशा रानभाज्या मला खायला खूप आवडतात. आणि इथे हे छोटंसं आंब्याचं झाड आहे आणि ते सुद्धा मी छोटीशी अशी कलम दिली होती. तुम्हाला तर माहीतच आहे माझ्या बागेमध्ये खूप सारे अशी झाडं आहेत, त्याच्यातीलच एक मी ही कलम दिली होती. तर याला बघू शकता दोनच वर्षामध्ये खूप मस्त असे फळं लागलेले आहेत आणि बघा फळसुद्धा खूप छान आहे. आणि खूप सारे मागच्या वर्षीसुद्धा याला दोन तीन फळं लागले होते, परंतु याला यावेळेस दहावीस फळं असे लागलेले आहेत. ते काही मुलांनी खाल्लेसुद्धा आहेत. आणि माझ्या वडिलांच्या शेतामध्ये हे पपईचे या सॉरी केळीचे सुद्धा झाडं आहेत, पपईचे सुद्धा आहेत, संत्रे आहेत, असे लिंबोणी भरपूर असे शेवगा खूप सारे, म्हणजे जेवढे खाण्यासाठी असे फळं भाजीपाला असे प्लांट असतात ते सर्व असे त्यांच्या शेतामध्ये आहेत. आणि इथे मस्त असे मुलं हा संत्र्याच्या मळ्यामध्ये एक चिगोरचं झाड आहे, खूप मस्त असं झाड झालेलं आहे आणि त्याला फुलोरासुद्धा असा मस्त लागलेला आहे. याला काही भागामध्ये चिगोर म्हणतात आणि तिकडे याला गो गोन्नीचा फुलोरासुद्धा म्हणतात. तर तोच मी तो मुलांना आम्ही तोडून घ्यायला सांगितला आणि तो खाण्यासाठी तर खूप चविष्ट असा असतो आणि पौष्टिकसुद्धा असतो आणि शेतामध्ये हे फुलंसुद्धा छान होते. तर खूप छान वाटलं इथे शेतामध्ये जाऊन. Thank you, bye.